परिक्रमेचा 18वा दिवस. रुंढ या गावातून आम्ही पुढे निघालो. काल रुंढ या गावामध्ये आम्ही गोपाळकृष्ण मंदिरामध्ये मुक्काम केला. त्या ठिकाणी तिथले जे सेवेकरी होते त्यांनी आमची जेवायची वगैरे व्यवस्था त्या ठिकाणी केली. त्याच्यानंतर इथून जलाराम आश्रम थोडासा 2 किलोमीटर लांब होता आणि सूर्य मावळायला येत होता, म्हणून आम्ही या ठिकाणी मुक्काम केला. ह्या जलाराम आश्रमापासून ह्या नर्मदे मैयाचं दर्शन.
सेना दाखव.
नर्मदा मैयाला ह्या छोट्याशा नदीचा या ठिकाणी संगम आहे. ही नदी पार करून पुढे त्या ठिकाणी सगळ्या परिक्रमावासियांना त्या ठिकाणी जावं लागतं. पलीकडे काही परिक्रमावासी दिसत आहेत जे त्या ठिकाणी पलीकडे जात आहेत. आम्ही एक 5-10 मिनटं थांबून या ठिकाणाहून
नर्मदे हर.
निघू. या ठिकाणी वानरसेना मैयेच्या दर्शनासाठी या ठिकाणी बसलेली आहे. नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होईल. या ठिकाणी सगळे नर्मदा मैयाचं या ठिकाणी पलीकडचा हा उत्तर तट, आम्ही सध्या दक्षिण तटावर आहोत. नर्मदा मैया दे माई दर्शन. या जलाराम आश्रमापासून थोड्या अंतरावर आलं. आम्हाला शूटिंग घेण्यापूर्वी मैयाचं दर्शन झालं. मगरीच्या रूपामध्ये मैयानं या ठिकाणी आम्हाला दर्शन दिलं.
नर्मदे हर. देवेंद्र भाऊ हे प्रत्येकांची सेवा, अशी मॉलिश, प्रत्येकांना बालभोग, एक प्रकारचा काढा, वॅसलीन, मॉलिशसाठी तेल, हे दशमुलारिष्ट तेल आहे, हे वॅसलीन या ठिकाणी आहे. आमचे गुरुजी आहेत, त्यांच्या पायाला हे झालं होतं, तर त्यांना एक दुसरं औषध दिलं. प्रत्येक त्यांना बालभोग, असं प्रत्येक प्रकारचं त्यांनी या ठिकाणी लोकांची सेवा.
झाली भेट आपली.
पलीकडच्या तीराहून ते या ठिकाणी आले आणि या ठिकाणी ते प्रत्येकाला सेवा या ठिकाणी देतात. प्रत्येकाला बालभोग, काढा आणि सगळ्या प्रकारची ती सेवा या ठिकाणी सगळ्या परिक्रमावासियांना ते या ठिकाणी देतात. मैयेच्या काठावर आल्यानंतर समोर बारकल हे गाव आहे. तिथं दिलेल्या देवेंद्र भाऊनं दिलेल्या बालभोगानंतर आम्ही या ठिकाणी पुढे आलो, तर इथं मैयानं आम्हाला या ठिकाणी दर्शन दिलं. मैया या ठिकाणी मगरीच्या रूपामध्ये सर्व परिक्रमावासियांना या ठिकाणी दर्शन दिलं. सगळेजण परिक्रमावासी मैयाचे या ठिकाणी दर्शन घेताना. नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर मैया. या ठिकाणी सगळ्या परिक्रमावासियांना मैयाने या ठिकाणी दर्शन दिलं. नर्मदे हर. आज दुपारी निघाल्यानंतर कांदरोज या ठिकाणी आलो. या ठिकाणी मैयाचं दर्शन. हा कांदरोजचा परिसर, श्री मौनी बापू यांची तपोभूमी, कार्तिकेश्वर महादेव या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे. संन्याशी महाराज या ठिकाणी वरच्या रूममध्ये राहतात. या ठिकाणी आमचे सगळे परिक्रमावासी या ठिकाणी आलोत, दर्शन घेतलं. स्वामीजी या ठिकाणी नाहीत, तरी आम्ही या ठिकाणी निघून पुढच्या मुक्कामाला निघणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. नमस्कार मित्रांनो, आज परिक्रमेचा 18वा दिवस आणि आज आम्ही रुंढ गावाच्या गोपाळकृष्ण मंदिरातून पुढे निघालो. पुढे आल्यानंतर जलाराम आश्रमामध्ये 2 किलोमीटर पुढे आल्यावर त्या ठिकाणी चहा वगैरे घेतला आणि तसंच तिथेच उंच त्यांच्या त्या उंच टेकडीहून मैयाचं दर्शन होतं असं म्हणतात, म्हणून आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो. पाहिलं तर आम्हाला मैयानं जास्त वेळ नाही, पण एक 2-3 सेकंदामध्ये दर्शन दिलं आणि आमचं दर्शन झालं. त्याच्यानंतर तिथून त्या डोंगरावरून खाली उतरलो आणि परत परिक्रमेला सुरुवात केली. तर ती एक छोटीशी कर्जन नावाची नदी आहे. त्या नावामधून, त्या कर्जन नदीमधून आम्ही पलीकडे गेलो. पलीकडे गेल्यानंतर थोडंसं पुढे गेलं तर समोरच्या गावातले एक देवेंद्र वर्मा म्हणून त्या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला बालभोग त्या ठिकाणी दिला. बालभोग दिला, काढा दिला. त्याचा स्वीकार करून आम्ही तसंच पुढे गेलो. पुढे गेल्यावर नर्मदा मैया मगरीच्या रूपामध्ये वाळूवर येऊन त्या ठिकाणी बसलेली होती. तर त्या ठिकाणी आम्हाला पूर्ण दर्शन झालं. ते ह्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये ते तुम्हाला दिसेल. तर त्याच्यानंतर पुढे गेलो. तर पुढे गेल्यानंतर त्या म्हणजे जुना रुंढ त्या ठिकाणी लागला. जुन्या रुंढहून नंतर पाटणा, पाटण्याचं तिथे एक छानसं शिवमंदिर आहे. त्या शिवमंदिरामध्ये दर्शन करून तिथं काही परिक्रमावासियांनी चहा घेतला आणि पुढे निघालो. पुढे आल्यावर पुढे ओरी, ओरी हे गाव लागलं. ओरीनंतर निकोली गावाकडे जायचा रस्ता, त्या तिथून सिसोदराकडे जाणारा रस्ता, म्हणजे सिसोदराकडे गेलो पहिल्यांदा सुरुवातीला. तर सिसोदरा गावात आत जायच्या अलीकडूनच कांद्रोजला एक जायचा रस्ता आहे डाव्या साईडला. त्या रस्त्याला जाताना एक निकोली गावाचं तिथं एक बोर्ड दिसला. म्हणजे निकोली गाव पलीकडे होतं, खाली बोर्ड दिसला आणि तसंच आम्ही कांद्रोजला आलो. कांद्रोजला येऊन आम्ही कांद्रोजला कार्तिकेश्वर महादेवाचं त्या ठिकाणी दर्शन घेतलं. त्याच्यात बाजूला एक नर्मदेश्वर महादेव म्हणून होता, तिथे एक मैया त्या ठिकाणी संन्याशाच्या रूपामध्ये होती. तर तिथे त्यांचे ते त्याला त्या महादेवाचं दर्शन घेतलं आणि पुढे आलो. तर पुढे आल्यानंतर आम्ही तिथून पुढे आल्यावर, कांद्रोजून पुढे आल्यावर राजपरा हे गाव लागलं आणि त्याच्यानंतर शेवटी आम्हाला मा रेवा संन्यास आश्रम हा नावरा या गावाला आम्ही या ठिकाणी मुक्काम केला. दुपारचा मुक्काम आमचा त्या ठिकाणी
पता नहीं है कि काय गाँव है.
बिलेश्वर महादेव, बिलेश्वर आनंद आश्रम म्हणून आहे. कोटेश्वरच्या एकदम समोर, म्हणजे कोटेश्वरला जायच्या अलीकडेच बिलेश्वर महादेव आहे. तर त्या बिलेश्वर महादेवाच्या तिथं परिक्रमावासींसाठी दररोजच त्या ठिकाणी प्रसादी असती, तर त्या ठिकाणी त्यांनी आग्रह केला, त्याच्यामुळं आम्ही त्या ठिकाणी प्रसादी घेऊन आमचा पुढचा प्रवास सुरू केला आणि शेवटी मा रेवा संन्यासाश्रम नावरा या गावाला आम्ही या ठिकाणी मुक्काम केला. आताच थोड्या वेळाखाली त्या संन्यासी महाराजांशी आमचं बोलणं झालं आणि त्यांनी आम्हाला उद्याच्याला या ठिकाणी राहायचं सांगितलं. त्याच्यामुळं आम्ही उद्याच्याला या ठिकाणी मुक्कामच करण्याचा निश्चय केला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.